हाय सगळ्यांना, शुभरात्री. तर संध्याकाळच्या वाजलेले आहे सात आणि मी करायला लागले स्वयंपाक. इथं बघा हे रवा आहे. रवा ना दिवाळीला आणलेला, मला वाटलं लई खराब झाला असेल. तीन किलो रवा आणला होता मी, तर त्यातला एक किलोच्या वर रवा असा राहिलेला आहे. म्हणलं खराब झाला आहे का काय, जाळी लागली होती त्याला, उन्हाला ठेवला दिवसभर, तर एकदम स्वच्छ आहे असा, अजिबात खराब नाही झाला काय नाही. मैदा पण आहे एक किलोभर. म्हणलं शंकरपाळ्या हे कराव्या आता, पण म्हणलं त्याला आता साखर पण नव्हती, म्हणलं आता मग रविवारी बाजार भरल्यावर मग सोमवारी किंवा रविवारी बनवावं. तर आज दिवसभर काय ब्लॉगच बनवला नाही, शाळेत गेलेली आलेली मुलं. एवढी थंडी आहे ना, इतकी थंडी आहे, इतकी थंडी आहे ना का प्रमाणाच्या बाहेरच. तुमच्याकडे एवढी थंडी आहे का ते मला कमेंट करून सांगा. आणि कुठल्या कुठल्या गावावरून माझे व्हिडिओ बघतात, कुठल्या कुठल्या गावाला एवढी थंडी आहे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मी दिवसभर आमच्या तिथं पुढं समोर, कारण वरती बंद केले नसल्या त्याच्यामुळं मी पुढं गिरणी पुढं जाऊन बसले होते उन्हाला. तिथं झोप लागायला लागलं म्हणून घरात आले, घरात इतकं गार लागायला लागलं, अंगावर पांघरून बसले मी दिवसभर. दळण केलं अंगावर घेऊनच, पण ब्लॉग नाही बनवला. तर आता संध्याकाळी मग पोरांना आणाय गेले, चहा नाश्ता केला त्यांचा. म्हणलं आता स्वयंपाकाला पण लवकरच लागावं, कारण लई संध्याकाळी थंडी वाजते. इथं बघा मसाले भात शिजायला टाकलेला आहे आणि असं काहीतरी चटपटी जरा कुरकुरीत खाऊ वाटलं होतं म्हणून हे असं बनवलंय. बघायला काय म्हणलं, कुरड्या तळ्यात काय नाहीत म्हणत, कुरड्या तळ्यात. मी गेल्या वर्षी पाच किलो बनवल्या होत्या कुरड्या, कारण लेकरं मॅगी ही करून खात्यात शन शनिवारचं, त्याच्यामुळे मी पाच किलो बनवल्या होत्या. आणि सणाला किती माणूस एक एक कुरडई खातं, कारण दुसऱ्या दिवशी ते चिंबारून जातात त्या. त्याच्यामुळं मग निवदाला आणि ज्यावेळेस जेवण करतो त्याच वेळेस एका टायमाच्या मग कुरकुरीत असतात, एक एक दोन दोन खात्यात, आणि दुसऱ्या दिवशी तर खराब होतात ते, अशा चिंबारून जातात. कॅरी बॅगमध्ये ठेवल्यावरच राहतात नीट, तरी पण अशा दातालाही होत्यात. आणि मग मी चाललाय माझा अभ्यास आता, माझा अभ्यासाचं म्हणते लेकरांचा अभ्यास चाललाय ते सांगायचं होतं मला. मटकीची भाजी करायची, भात शिजाय घातलेल्या, दोन ज्वारीच्या भाकरी करणार आहे, चपाती आहेत दोन चार, दोन ज्वारीच्या भाकरी ह्यांच्या पुरत्या आणि मटकीची भाजी. आणि इथं लेकरं अभ्यास करतात, मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते काय अभ्यास करतात. इथं बघा शंभू आमचा असा अभ्यास. तर बघा काय म्हणते त्याला, प्रोजेक्ट ना, क्रिसमसचं बनवायचं आहे आमच्या शंभूला. तर तसं आमचा शंभू क्रिसमसचं बनवतो का नाही रे बाबू? छान येते का आमच्या शंभूने? बघू काय बनवलंय ते बघू. थोडंसं बनवलंय निम्मा अर्धा आता शिक. तर कसं बनवलंय येते का ते सांगा आमच्या शंभूला, पहिल्यांदाच बनवायला लागलंय. आणि इकडं मयाचा चाललाय अभ्यास.
तर बनवू शंभू, मी तवर बनवते स्वयंपाक. झालं भात शिजत आलाय, मटकीची भाजी करते आणि मग दोन भाकरी, मग झाला स्वयंपाक. तर चला ब्लॉग कंटिन्यू करत राहा. सकाळी सात वाजता किंवा आठला नऊला असा ब्लॉग पडेल. आणि मेन म्हणजे मी शनिवारचं स म्हणजे शुक्रवारचं संध्याकाळचा जास्त स्वयंपाक करते, कारण शनिवारी सकाळची शाळा असते म्हणजे त्याच्यामुळे लेकरं खाऊन जाते सकाळ सकाळ. मग शनिवारी गरम गरम दुपारचं शाळेतनं येतात का बारा साडेबारा अकराला येतात त्या टायमात दुपारचं मी बनवत असते मसाले भात किंवा भात भाजी असं काही पण भात भाकरी बनवत असते. मग गरम गरमच सकाळचा स्वयंपाक काय नसतो शनिवारचा, नाश्त्याला तेच असतं. त्याच्यामुळे मी स शुक्रवारी संध्याकाळीच वाढतं करून ठेवत असते, म्हणजे वाढतं म्हणजे जास्तीचं थोडंसं. तर चला ब्लॉग कंटिन्यू करत राहा, करते मी स्वयंपाक. सगळ्यांना तर आमचं चाललंय जेवण, होत आलेलं जेवण. माझा व्हिडिओ काढायचा ध्यानातच नाही. कोरड्या तळ्याल्या पण संपत आल्या. तिकडे शंभूचे पप्पा जेवतात, त्यांचं पण जेवण होत आलंय. इथं मसाले भात, इथं मी कुरड्या घेतल्या. तर इकडे शंभू जेवतो, इकडं मैया जेवते, इकडे शंभू आमचं पाणी पितोय. टोपलं बी संपलं. मी आता मसाले भात घेते ना. मला ती कुरडई म्हणजे मी कुरडई भाजीत कालवणात भिजवून खाल भिजवून खाल्लेली आहे मटकीच्या भाजीत. मस्त लागते लागते अशी मॅगीसारखी मस्त. रशात कुरडई भिजवायची, भारी लागते. चांगलं रस्सा असला ना त्या रशात कुरडई टाकायची, मस्त मॅगीसारखे खायचे, एकदम भारी लागते. नाश्ता तर लय भारी होते सकाळचा. काय काय वेगळं वेगळं जेवण असं माझं माझं बघून तरी करत जावा, कसं लागतं ते मला कमेंट करून सांगत जा. कार बाळ भात केला,
बस.
सोयाबीन आणि राजमा टाकून भात बनवलेला आहे, मसाले भात, मटकीची भाजी आणि शेंगदाणे, मस्त असा.
आणि शेंगदाणे. कुणी बनवले? राहू दे, उद्याचे दिवस टाकले थोडे.
कुरडईला तरी लागलेली असते ना, ती तरी जी अशी इकडे इकडे लागते वाटायला, त्याने आग होते म्हणून तोंड असं जरा मोठं वासावं लागतं मॅगी खाताना. नाजूक आ करून जमत नाही, असलं नाजूक येत नाही मला तसलं,
असं करतात.
आपल्याला जमत नाही तसलं, आपण रानटी माणसं.
असं करतात. हे बघ, असं करतात.
बघ असं.
मला पोटच भरणार नाही आणि मला खाताच येणार नाही तसं.
नुसतं दातच बाहेर टाकतात, बाकी नाही. आपण मोठा आ करतो राडके खाऊन. हाय की नाही?
मचा मचा वाजवत नाही बरं का आपण तसलं जेवताना, पण आ करून खायची सवय मोठ्याने. ते लोक असं काय काय मी बघितलेलं आहे बरंच असं असतं.
दाखव ना.
आपल्याला नाही तसं जेवण जात. तर या सगळे जेवण करायला. आणि आता जेवण करून उद्या सकाळची शाळा आहे लेकरांची, लवकर आवरून द्यायचे, पटकन हातरून टाकून झोपायचं. त्याच्यामुळे आता मी पटपट आवरणार आहे. जेवण करणार आहे का लगेच आवरणार आहे?
दाखव ना.